शाळा असो, रुग्णालय असो, घर असो की मंदिर असो, त्याने तुला कुठेच सोडले नाही. बालिका असो, तरुणी असो की म्हातारी असो, त्याने तुझे वय पाहिलेच नाही. डॉक्टर असो, परिचारिका असो किंवा कार्यालयातली सहकारी असो, त्याने तुझे पद कधीच पाहिले नाही. बहीण असो, मैत्रीण असो, मुलगी असो की अशीच कोणीही असो, त्याने कुठलेच नाते मानले नाही. दिल्ली झाली, बंगलोर झाला, कोलकाता झाले, मुंबई झाली, त्याने कुठलेच ठिकाण सोडले नाही. म्हणूनच आता जनतेचा आक्रोश नको, नको ते मोर्चे, नको ती मेणबत्ती, नको तो न्यायनिवाडा, नपुसकाला त्या थेट यमसदनी धाडा.